महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. दिग्रसमध्ये 5 दिवसात एकूण 9 उमेदवारी अर्ज दाखल. आज 5 उमेदवारी अर्ज दाखल, शेवटच्या 2 दिवसात वाढणार गर्दी. दिग्रस नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला गती मिळत असून आज 14 नोव्हेंबर रोजी पाचव्या दिवशी एकूण 5 उमेदवारी अर्ज दाखल झाले. यापूर्वी दाखल झालेल्या 4 अर्जांसह आजची नोंद मिळून एकूण 9 उमेदवारी अर्ज निवडणूक विभागाकडे जमा झाले आहेत. आज नगराध्यक्ष पदासाठी स्वाती गणेश रोकडे यांनी काँग्रेसकडून 1 आणि अपक्ष 1 असे 2 अर्ज दाखल केला. नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 4 मधून शेख अमन जावेद पहेलवान, प्रभाग क्रमांक 5 मधून माजी नगराध्यक्षा सदफ जहा जावेद पहेलवान, प्रभाग क्रमांक 7 मधून जावेद पहेलवान यांनी भारतीय विकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. दरम्यान अर्ज दाखल करण्यासाठी शनिवार आणि सोमवार असे फक्त 2 दिवस शिल्लक असून या 2 दिवसात उमेदवारांची संख्या वाढण्याची आणि निवडणूक कार्यालयात मोठी गर्दी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.